तपोवनातली झाडं तोडण्याच्या वादावरनं सामोपचारानं तोडगा काढावा असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. अभिनेता Sayaji Shinde यांनी घेतलेली भूमिका पर्यावरणाच्या हिताची आहे असंही त्यांनी म्हटलंय. तेव्हा तपोवनातली झाडं आता तोडण्यासाठी अजित पवारांचा विरोध आहे असं बोललं जात आहे. अजित पवारांनी ट्विट करत आपली भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. आपण ट्विट काय वाचतोय? तपोवनातल्या वृक्षतोडी संदर्भात सामोपचारानं तोडगा काढला पाहिजे असं पवारांचं म्हणणं आहे. या संदर्भात Sayaji Shinde घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे. विकासाबरोबरच पर्यावरणाचा समतोल समतोल राखणं ही काळाची गरज असणार आहे. पर्यावरणाचं वाचलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहील हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे असंही दादा म्हणतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.